आळूच्या वड्या करण्यासाठी आळूची पानं घेतलीत, स्वच्छ धुवून घेऊयात त्यांना चांगली. हे पहा, aluvadi घशात खवखवणार नाही अशी ही पानं आहेत. एकदम डार्क असा ग्रीन कलर या पानांचा असतो. ही पानं वडी खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असतात. वडी खाल्ल्यानंतर घशामध्ये अजिबात खवखवत नाही. आणि वडीसाठी आपण चिंचेच्या कोळऐवजी लिंबूचा रस वापरणार आहोत. तर याच्यासाठी एक वाटण देखील बनवणार आहे आपण. भरपूर लसूण घेतलाय आणि या तिखट नसलेल्या हिरव्या मिरच्या आपण घेतल्या सात आठ. याच्यामध्ये आपण आल्याचा एक तुकडा देखील घालूयात. एक इंचभर आलं लस सोलून घेतलेलं आहे साल काढून आणि त्याला थोडंसं कापून घेऊयात. म्हणजे ज्यावेळेस आपण वाटण करणार आहोत ते झटपट वाटलं जाईल. त्याच्यामध्ये पाणी न घालताच याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं वडीला घातल्यानंतर वडी खूप छान लागते. हे पहा, पाणी न घालता आपण वाटण वाटून घेतलं आहे. आणि ही पानं जी आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत, ही जी शीर आहे ती आपल्याला काढून घ्यायची नंतर. तर चला याच्यासाठी आपण मिश्रण बनवून घेऊयात. जे पीठ आपण त्याला लावणार आहोत तर त्याच्यासाठी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे ते. आता पानं आपल्याकडे जास्त आहेत, जेवढी पानं असतील त्याला पुरेल असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चण्याचं पीठ घेतलं मी तीन पळी, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घातलं आणि एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ देखील घातलं. तर त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि जिरेपूड, थोडीशी धनेपूड घातली, ओवा घातला थोडासा हातावरती चोळून आणि बडीशेप देखील घातलेली आहे एक मोठा चमचा. भरपूर तीळ घालायचे आहेत, तिळाने वडी दिसायलाही छान दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. आता याच्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे. तुम्ही किती कमी जास्त तिखट खाता त्याच्यानुसार वाटण करून घ्यायचं. आणि आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं तर त्याच्यामध्येच मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे, तेच पाणी आपण इथे वापरणार आहोत. तर मी थोडंसं लाल तिखट देखील याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर थोडं थोडं पाणी आपण घालत हे मिश्रण बनवून घेऊयात. तर अर्ध्या लिंबाचा रस देखील आपण याच्यामध्ये पिळून घेतला आहे आणि हा गूळ घेतलेला आहे. चांगला मोठा एक खडा गुळाचा घ्यायचा आणि तो किसून घेतला तरी चालेल.
पटकन या पिठामध्ये विरघळला पाहिजे. तर थोडं थोडं पाणी घालत या पद्धतीने आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. भजीचं पीठ घट्ट असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ आपल्याला या वड्यांना पानांना लावायला हवं आहे, जेणेकरून हे पहा या पद्धतीने रनी म्हणजे जे पटकन हातावरून खाली पडतं आणि खूप पातळ देखील नको, जे की पानावरून खाली सटकेल. तशी पानं आपण धुवून घेतलेली असतात तर पानं थोडीशी ओलसर असतात. तर पहा पीठ आपलं भिजून झालेलं आहे. तर आता ही आहे चाळण वड्या उकडायची, तर त्याला देखील आपण पीठ हे चिटकू नये, वडी चिटकू नये म्हणून तेल लावून घेतोय आणि साईडला ठेवून देऊयात. म्हणजे काय होईल की वड्या आपल्या उकडल्या की ज्या झटपट निघतील, त्याला चिटकून बसणार नाहीत. तर चला आता ही जी आपलं पानं आहे त्याला यामध्ये शिरा असतात, एक मोठी शिर असते ती काढून घ्यायची आणि जर या बाजूच्या शिरा छोट्या छोट्या आहेत तर त्या मोठाल्या वाटत असतील तर आता मी ही पानं घेतलेली कोवळी आहेत, बारीक बारीकच आहेत. मोठं पानं असेल तर त्याच्या मधली शिर मोठी तर असतेच, ती काढूनच घ्यायला लागते, नाहीतर मग वडी घशामध्ये टोचते. तर बाजूच्या ज्या छोट्या छोट्या शिरा दिसतात त्या देखील काढून घेता येत असतील तर घ्यायच्या आणि या पानांना लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे ते चांगले अशी सपाट बसतात. तर चला मी आता एक पान पसरवून घेतलेलं आहे, शिरांची बाजू वरती करायची आणि या पद्धतीने सर्वच पानाला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं भरपूर. आता वडी करताना त्याचे बरेच प्रकार आहेत, तर आपण बटरफ्लाय जे फुलपाखरू असतं ना तशा प्रकारचा आकार देऊन आपली वडी बनवून घेऊयात. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी वडी बनवायची. बऱ्याच जणांना माहीतच असते, पण जे बिगनर्स असतात, शिकाऊ असतात त्यांच्यासाठी हे थोडं किचकटीचं काम वाटतं, फक्त त्यांच्यासाठीच मी सांगते. तर हे पहा, एक पान या पद्धतीने पीठ लावून झालं जे मिश्रण आपण बनवलंय, तर त्याच्यानंतर दुसरं पान उलट्या साईडने टाकायचं, पण शिरा वरच्याच बाजूला आल्या पाहिजे. जसं बटरफ्लाय फुलपाखराचा आकार असतो त्या पद्धतीने हा आकार दिसतोय. तर चला त्या पानाला देखील छान असं हे पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि याची पानं जेवढी छोटी मोठी आहेत त्यानुसार तुम्ही ही वडी बनवून घेऊ शकता. आता आपण इथे दोन पानं ठेवलेली आहेत, तर तुम्ही दोन पानाची देखील वडी करू शकता. रोल करायचा त्याचा, वळकुटी बोलतात त्याला. तर आता माझ्याकडे पानं भरपूर आहेत, तर मी पुन्हा एकदा जे पहिलं पान टाकलं होतं त्याच्यावरती त्याच पोझिशनमध्ये त्याच पद्धतीने हे पान टाकून घेतलेलं आहे आणि त्याला देखील छान असं हे बॅटर लावून घेते. मी चार पानं लावणार आहे आहे एकावर एक आणि त्याची वडी बनवून घेणार आहे. रोल, वळकुटी बोलतात, रोल बोलतात, वडी बोलू शकता.
तर दुसऱ्या साईडने जे दुसरं पान आपण टाकलं होतं ना त्याच पानावरती पुन्हा एकदा पान टाकायचं. फक्त पान टाकताना प्रत्येक वेळेस त्या पानाच्या शिरा वरती येतील हेच लक्षात ठेवायचं आणि भरपूर सारं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे वडी हे जे पान आहे ते व्यवस्थित चिटकून बसतं. हे पहा मस्त. आणि आता याचा आपण रोल करणार आहोत. तर लक्षपूर्वक पहा तुम्ही जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी, नाहीतर ज्यांना येते ते देखील बोलतील की आम्हाला एवढं छोट्याशा गोष्टी सांगते, फक्त बिगनर्ससाठी बोलते मी. तर हे पहा, कडेच्या दोन्ही साईड आपण अशा दुमडून घ्यायच्या, म्हणजेच येथे आपण करणार आहोत चौकोन. या पानांचा जो बटरफ्लायचा आकार होता, फुलपाखराचा, त्याचा आपण स्क्वेअर करणार आहोत. दोन्ही बाजूमध्ये आतमध्ये दुमडून घेतल्या आणि कडेच्या शेंड्याच्या साईड देखील या पद्धतीने आतमध्ये दुमडून घ्यायच्या आणि असा रोल करायचा हळूहळू. अर्धा रोल झाल्यानंतर मध्ये थोडंसं बोट ठेवायचं, जेणेकरून जेथे आपण पान ठेवलं होतं ना गुडघाकडची साईड ती वरती येऊ शकते आणि रोल व्यवस्थित पॅक होण्यासाठी छान असा फिरवून घ्यायचा दाबून. जर तुमचा रोल सटकत असेल तर पानांना अजून पीठ लावून घेऊ शकता किंवा त्याला टूथपिकने देखील तुम्ही फिट करू शकता. शक्यतो व्यवस्थित फिट रोल केल्यानंतर तो खोलत नाही. हे पहा, एकदम व्यवस्थित रोल बनलेला आहे. आता पहिला रोल झाल्यानंतर त्या वड्या उकडायच्या चाळणीमध्ये त्याला ठेवून द्यायचं आणि बाजूला आपण पाणी देखील गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरतीच आपण या वड्यांचे रोल ठेवून देणार आहोत. तर आपले सर्वच पानांचे रोल तयार झालेले आहेत. तिकडे पाणी देखील जवळजवळ उकळतच आलेलं आहे. ज्यावेळेस वड्या आपण तयार करायला घेतो त्याच वेळेस मंद आचेवरती पाणी ठेवून दिलं की पाणी देखील उकळलं जातं. तर पाणी उकळले. आता मला याच्यामध्ये रिंग ठेवायची गरज नाही, कारण जी मी कढई खाली घेतलेली आहे बरोबर या चाळणीच्याच मापाची आहे, म्हणजे ती व्यवस्थित त्याच्यामध्ये फिट बसलेली आहे, जेणेकरून इकडून तिकडून वाफ बाहेर जाणार नाही. तर याच्यावरती एक फिट असं झाकण ठेवूयात आणि हा गॅस मोठा आहे त्याला मी आता मध्यम आचेवर करणार आहे आणि मध्यम आचेवरती या वड्या आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायच्या आहेत. अळूची पानं चांगली शिजली तर ती घशामध्ये खाजवत नाही. तर मस्त अर्ध्या तासानंतर आपण चेक करतोय, छान अशा वड्या आपल्या उकडलेल्या आहेत. तर आता हे भांडं खूप गरम आहे, तर मी पकडीने त्याला आता खाली काढून घेणार आहे आणि वड्या थोड्याशा थंड करून घेऊयात. घाई असेल तरी देखील थोड्याशा पाच मिनिट का होईना थंड करून घ्यायच्या, म्हणजे मग त्या बाजूला आपल्याला काढून घेता येतात आणि कापून घेता येतात. वेळ असेल तर एकदम पूर्ण पंख्याखाली ठेवून थंड करून घेऊ शकता. खूप घाई असेल तर हे भांडं तुम्ही थंड पाण्यावरती ठेवू शकता, जसं की आपण ही चाळण गरम पाण्यावरती ठेवलेली आहे. हे पहा, पाणी एकदम उकळतंय खालचं.
तर चला या वड्यांना आता मी जरा पंख्याखाली ठेवते आणि थंड झाल्यानंतर कापून घेणार आहे. मलाही थोडी घाई आहे त्याच्यामुळे जास्त थंड करून घेणार नाही, कारण तुम्हाला वड्या कापतानाच दिसेल की थोड्याशा गरम आहेत. हे पहा, आता मी हात लावू शकते, चटका सहन करू शकते, एवढ्या वड्या थंड झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला हा रोल दाखवते, एकदम उकडून तयार झालेला आहे, तरी देखील कुठेही हा रोल ही पानं निघालेली नाहीत. एकदम व्यवस्थित पॅक रोल आपला तयार आहे. तर छान याला आपण कापून घेऊयात. हे रोल आहेत, यांना मी थोडे त्यांची जागा चेंज करते, म्हणजे चिकटलेले आहेत की नाहीत बघूयात. तर एकही रोल आपल्याला चिकटलेला दिसणार नाही. बा बोटाने मी प्रत्येक रोल बाजूला काढून घेते आणि आपण चाळणीला तेल लावलं होतं त्याच्यामुळे ते चाळणीला देखील चिकटलेले नाहीत. सगळेच रोल व्यवस्थित शिजलेले आहेत. चला एक रोल घेऊयात आणि त्याला छानच आपण कापून घेऊयात. मस्त झटपट जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी आणि सकाळ संध्याकाळ चहाबरोबर खाण्यासाठी देखील हे aluvadi snacks खूप छान लागतात. डाळ भाताबरोबर कुठलाही राईस रेसिपी असेल तर त्याच्याबरोबर ही aluvadi खूप छान लागते. मस्त आपली aluvadi आपण कापून घेऊयात. थोडीशी ओलसर आहे, गरमच आहे थोडीशी, म्हणून ती थोडीशी अशी सुरीला चिटकून बसते, नाहीतर तुम्हाला वाटेल की कच्ची आहे, पण मी टूथपिक घातली होती. छान अशी भाजली गेली आहे, उकडली गेलेली आहे. आणि तसे आता आपण त्याला डीप फ्राय करून घेणार आहोत. तर छान अशा क्रिस्पी होतील. डीप फ्रायच्या ऐवजी तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता किंवा एकदम चमचाभर तेलामध्येच तव्यावरती देखील खरपूस भाजून घेऊ शकता. त्याला थोडा जास्त वेळ लागतो. आता मला थोडी घाई आहे तर मी यांना थोड्याशा तेलामध्येच शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे तर वड्या आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊयात आणि मंद आचेवरती भाजून घ्यायच्या. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस मग मंद केला आहे. वड्या सोडून घेऊयात आणि थोडा वेळ पण पुन्हा गॅस मोठा करायचा. थोड्याशा भाजल्या गेल्या की पुन्हा पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने चांगल्या भाजल्या गेल्या की थोडा वेळ गॅस मंद ठेवायचा, म्हणजे या वड्या छान अशा क्रिस्पी होतात आणि मस्त अशा आपल्या अळूवड्या खाण्यासाठी तयार होणार आहेत. तर चला मी सगळ्याच वड्या जेवढ्या या तेलामध्ये एका वेळेस बसतील तेवढ्या घालून घेतलेल्या आहेत आणि सुरीच्या चमच्याच्या साहाय्याने अशा पलटून घ्यायच्या आणि मस्त अशा आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. चला काढून घेऊयात. हे पहा, मस्त अशी aluvadi तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्कीच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करू शकता. बिगनर्स देखील ज्यांना aluvadi बनवणं किचकटीचं काम वाटतंय, जे नवशिके असतील ते देखील हा व्हिडिओ बघून नक्कीच aluvadi बनवू शकतील अशी मला आशा आहे. नक्कीच प्रयत्न करा.
बोलतात ना, try try but don't cry. बऱ्याच वेळेस असं होतं की aluvadi म्हणजे खूप मेहनतीचं, वेळखाऊ, किचकट काम आहे, पण असं काही नाही. जेवढ्या अळूवड्या हे पहा, मस्त अशी क्रिस्पी aluvadi तयार झालेली आहे. जेवढ्या अळूवड्या खायला मजा येते तेवढीच ती करायला देखील मजा येते. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच like, share, subscribe. Thank you.